जय भीम. मी कवी गायक Milind Gade आपल्यासमोर एक नवीन गीत घेऊन आलो आहे. दलितांच्यासाठी झिजविला तू प्राण, भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. जगण्याचा आम्हा मंत्र दिला तुम्ही खरा, शिका आणि संघर्ष करा दिला समाजाला नारा. आम्हा दिले जीवदान, भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. हातात घेऊन पंचारती मिलिंदा करी पूजा, हात जोडून मस्तक चरणी ठेवी तुझ्या. तुम्हीच भगवान, भीमा तुम्हा कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुम्हा कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुम्हा कोटी कोटी प्रणाम. दलितांच्यासाठी झिजविला तू प्राण, भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. भीमा भीमा तुला कोटी कोटी प्रणाम. हे गाणं जर तुम्हाला आवडलं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, टिपण्या करा. जय भीम.